तर welcome back to my channel. मी पुन्हा एकदा गावी आली आहे. अ, बोर मारण्या मारायचे आहे. तर बोर काय <laughs> बोर मारून झाली आहे आणि आज बोर बोरच्या पाण्याचं पूजन आहे आणि त्यासोबतही आपल्या सवासण्यासुद्धा ठेवलेल्या आहेत, त्या पूजाव्या लागतात. आणि प पूजेचा पूर्ण व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर तुम्ही बोर कशी मारली गेली आहे त्याचा व्हिडिओ पहिल्यांदा पहा.
खुरपा नाही लवकर नाही तर मारतो बिरतो आणि जा. खुरपा द्या खुरप. पाहुणे बी जाते ती.
ह्याला पाणी लावा, ह्याला पाणी मी पाणी लावून ह्याला इथं पाणी मारून असं नाम वाढायचं.
पाच पाच नाम वडा.
पाच वडा सात वडा तुमच्या कसं घेऊन.
पाच.
वर बी लावायचं. असं ठेव काय? हा?
मागं ठेवा जरा माग. हा हा आणि ते पैसे ते
साखर.
साखर नारळ फोडल्यावर घ्यायची. नारळ फोडल्यावर साखर.
सगळा संपवायचं काही?
धन घेतलं का? धन धन ते सोडा ते तर सोड खाली.
सगळं आता टाकू. टाकते सगळं.
अगरबत्ती लाव खाली तिथे. तिथे अगरबत्ती.
नाही नाही.
बास धन पुन्हा त्या चंदवाल पाय टाकाय.
पाणी
गाडी लावली नाही काय बंडी? लावली काय आहे?
लावा.
चंदूभाऊ खाली तोंड करू.
आजची का पुण्यावाणी करते?
त्यासनीच खोबरं खायचं.
चला तिकडे तसं.
त्यासनी ती.
नाही ना, सगळ्यांना जायचं.
आपण काय कोणाला वाटा कोंडवा काढून वाटा द्यायचं.
सोन्या ऐकत नाही तुला.
हो काय?
चाळीस नहीं नहीं, पाइप महंगा है, दस के जी पाइप है, सिक्स के जी पाइप नहीं लगा।
हे निवळाय नितळायला. अहो करा की खाली.
अरे आरशे किरण पडू दे बाळानो, बाळानो आरशे किरण.
घे घे, झूम कर की.
ओके.
क्रेसिंगच्या प- खाली घ्यायला घे अजून वर.
ये बा.
तेवढं.
काय करतेस? काय करतेस?
नाही मग काढतो. कोण कोण काय म्हणते?
कोण काय नाही म्हणत, मी शूट करते.
हां हां.
कशासाठी काढतेस?
लग्न मांडव.
कोणाचा?
बोरचं.
हा, बोरचं काय आहे?
लग्न. पाणी
तरी टाकून काढते का?
कलर वाट.
ठीक आहे, काय मांडव घालताय आपला छटाचा
भटजी उन्हात बसणार हो.
नाही नाही, मांडव घाला त्याला.
कागदच इथं असा बांधाय की परत.
ही का पाणीपूजन करणार आहे.
हाताला येणार नाही हो, खाली चिरा ठेवायचा पायात, कायम चिरा वाटत राहणार.
ती बरोबर आहे लेवल तुम्हाला सांगतो.
थंड पाणी आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा गणनाथ गणपती देवता ब्रह्मः ब्रह्मसिद्ध्यार्पणमस्तु. महायुगार्थ कर्मदेवता ब्रह्मभद्र देवता सकल स्थानार्थं पूर्णवती देवता सर्वदेशा प्रंजय यशवर्धना इति तन्नमासति प्रचोदय. गुरु ब्रह्मा विष्णू महेश्वरा गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरु इति तन्नमासति प्रचोदयात. दोघांनी हात जोडून नमस्कार करा. प्रथमतः गणपतीचं गणराजा नमः. वहा गणपतीला. सर्वमंगलम पूर्ण पितृदेवता नमो सर्वार्थं सर्वद्रार्पणमस्तु. महावंदना अक्षता वैशा अलंकरणादि अक्षरं द्रवदेवता श्रीवंदनम देवता सर्वार्पणमस्तु. महादेवता श्रीवंदनम देवता आयुष्मान देवता देवता धीमहि तन्नो मासिति प्रचोदयात्. नमो सर्वार्थं सर्वत्रार्पणमस्तु. महावंदनम भद्रदेवता गोदावरी कावेरी सिंधू जल पवित्र देवता नमः. देवीचा मंत्र जप करायचा. सर्व मंगलमांगल्य सर्व पूर्ण पवित्र देवता नमः.
खाली लावायचं खाली.
खाली लावायची अलंकरणाच्या खाली. हा तिथे लावा.
हा.
सौभाग्यम प्राणद्वा विद्रेव कर्मदेवता नमो ब्रह्मवत देवता सर्वार्थम पवित्र देवता. त्याच्यावरती पहिले हळद नंतर कुंकू लावायचं. सौभाग्य प्राणद्वा पवित्र कर्मदेवता नमो ब्रह्मपत देवता सर्व कर्मार्थम पूर्ण पवित्र देवता सर्वार्थम सर्वदार्पणमस्तु.
गॅस लावतो,
भारी. अगं साईडच्या वर. आ तेच घे की पाण्याची तुला कळल सांग. आम्ही सगळ्यांनी एक एक.
सकल स्थानार्थम पूर्ण पवित्र देवता नमः. जलचर प्राणी पवित्र पवित्र देवता ब्रह्म सकल पूर्ण पवित्र देवता सर्वार्थम सर्वत्रार्पणमस्तु. लक्ष्मी पवित्र देवता नमः. सर्व कर्मयोग या कर्मदेवता शुद्धोदक स्नानम समर्पयामि देवता सर्व सिद्धिर्पणमस्तु. मना सुख. पहिला कासव हा देतो त्या पद्धतीने सोडा. उठून इकडे या साईड. देवता जलचर प्राणी पवित्रार्पणमस्तु. महावंदनम देवता पवित्रार्पणमस्तु. महावर्ध कर्म देवता सर्व सिद्धी देवता नमो सर्व कर्म योगया कर्म देवता श्री वरद देवता कृष्णवंदनम पवित्र देवता नमः. सप्तद्रव्यं पूर्ण पवित्रार्पणमस्तु. महावर्ध कर्म देवता मंगलमूर्ति व श्री मंगलमूर्ति दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामंगला आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर पूर्ण जय देव जय करुणा जय देव जय. व्याघ्रांप्रमणि वरदन सुंदर मनमारे पंचानन मनमोहन कुंज शतकोटी जय वीरवाते श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. गगनगिरी महाराज की जय. श्री गुरुदेव दिगंबरा दिगंबरा श्री भास वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
कसं होतंय कसं होतंय?
हम्म. हम्म. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय. न गगनगिरी समावतार, न गगनगिरी समगुरु, न गगनगिरी समक्षेत्रम, न भूतो न भविष्यते. ओम सुरमुनिगणवेष्टितम हरिहर ब्रह्मादि आराधनमा विद्यात ज्ञान कला गुणनिधी सिद्धेश्वर नाम गुरु करुणा प्रेम शांती समाधी भूषणम दाताच विश्वजी नाम गुरु अज्ञान संवारी नम. ओम श्री कृष्णार्पणमस्तु, कृष्णार्पणमस्तु, कृष्णार्पणमस्तु. जय गगनगिरी.
असं रेग्युलर चालणार न थांबता.
मोने काय करतेस? साने काय करतेस?
जीवा म्हण राम कर काम, घे हाता सडा लोट गायचा वाडा. मी पाहिला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा. हाती धरुनी झाडू झाडूने झाडते पंढरपुरी. तिकंड आला नरहरी त्याने दिली यमपुरी. धरणी धरणी माय तुझ्यावर टाकते पाय, माझा नमस्कार तुळशी गाय. चुली चुली माता पेट घेतो आता, जेवण करती यशोदी माता. भोजन वाढते श्री गुरुनाथा, पाचात करती पन्नासाला वाढते. अग्नी नारायणा तुला माझा नमस्कार. ही उठल्या उठल्या म्हणायचं, तुळशीला पाणी घालताना म्हणायचं, महापतिव्रता तुळस माता माझ्या गदारात, घालते पाणी लागते चरणी पूर्वी माझा हित.
हा.
तन्मन काया अर्पण केली तुझ्या पायावरत, करते जप लागू दे झोप मला आनंदात. तुझ्या नावाची होती गर्जना एकवीस स्वर्गात, ब्रह्म आणि श्री शंकर तुला जोडे हात. सत्यभामाने पण मांडिले गेली गर्वात, एका पानावर कृष्ण जिंकेला घालून तागड्यात. साधू संन्यासी आणि ऋषी घालती गळ्यात, वशिष्ठ नामी नारद मुनी नामी तुझे भक्त. पंढरपुरी भरती वारी चंद्रभागेत, घालून माळा रूप सावळा नाचे साधू संत. तुका ग जोशी म्हणे ग तुळशी उभी मी लग्नात, लागते लग्न बहुपृथ्वीने मोक्षदारात. संपली ही तुळशीला पाणी घालताना.
एवढं
हो
मी कणिक मळलेले आहे.
होय.
होय, साने होती मळले.
अगरबत्ती काढली सगळ्या लावू का नको? दोनच लावू.
हम्म.
आहे सगळं हे.
दुपारी आणि ती फराळ करायला बोलवलं का आल्या नाही.
नाही आलं ना?
हम्म. दोघं पण
ते ठेव आणि बाकी सगळं इकडे तिकडे टाक.
हम्म. पाणी टाका दे. खाली काय पत्रावळी नाही आणली ना आपण?
तिथे तिच्या समोर हे आहे ना, बरोबर.
हम्म. काका आत लाव काका इथे सगळा तुमच्या पायात हवं. वरला.
त्यात होतं का नाही सगळं दोन दोन.
हा
असं तांदूळ टाक
आता काय टाकू?
आणि हे ठेव की. हे ठेव सगळं नको, वाईट ठेव ग, पोळी सगळं नैवेद्य लाव. आणि त्यात लावू दे हळदी कुंकू बायकासनी, नंतरच लावायचं. तू पुजल्यावर
आता काय?
पड पाया. हळदी कुंकू लावू देत की बाई.
किती मी पाच पाच व्हायचं दुसऱ्यांच्या चौथ्या चढाडा उडायला लागला.
गोल गुंडळी.
ते नेत्र आहे ना.
गोल फिरायचं. पडू नको. होय की टाक तिथं पाच आहेत नाही. पाच आहेत. वटीत तोच नारळ
आता कसं नेणार?
तोच नारळ तिथं तिला द्यावा.
कोण गाडीवर? लोळू दे.
इकडे बसले पाहिजे. इकडं इकडं
पद्धत निघली नुसती.
नानाला बोलव.
जेवाय कोण सवासणी तेल वत की ग त्या पातेल्यात चांगलं.
कुठे?
पोळ्याच्या
सात.
सात आहे सात.
साडी आणायच्या आधी.
झंपर असं
मॅचिंग होतंय का नाही?
कलर.
यांना आवडल्या पोळी.
काय?
लाटलेली पोळी असणे आवडल्या म्हणून ते हसते.
कुठं आहे?
ठीक आहे.
हो, लय वाढलं.
अयो, हसते बाया.
बघ किती लाटल्या पोळी. कसली लाटल्या बघ की.
तशी पण एवढ्या दिवसानं केली.
अगं काय करायची
खारी असते.
असं नाही. अडला नारायण गाढवाची पाहिजे.
म्हणला नारायण आमच्या राजाचं नाव आहे मध्ये.
हा.
साडी सरळ करा, साडी सरळ करा.
देऊ का आता? आता देऊ का?
हा, तू दे त्यांच्या मागं.
काय होतंय?
मॅचिंग मॅचिंग घातल्यानं
तात्पुरता घाला.
मी माझ्या तुळशीला नेऊन घालतो.
काय झालं?
तुळस तुळस
माग लावायचं.
त्यातलं. आणि मी इथे खेडेगावात घालायची.
या या या.
जमणार नाही.
हाताला
उभ्या मी गल्ली जाती माझ्या पदराची सारासारी, बंधू रागीट माझा पारावरी. उभ्या मी गल्ली जाती खडा राही ना भुईला, बंधू आहे माझ्या डोईला.
घाला.
मोबाईल भाव घेऊन देतो सोना देखत म्हणला.
हे टाक तळून आता.
बोलल तेवढं घ्या टेप करून आपलं.
मोने.
वाढलं.
पंचामृत पण दे. आमटी दे.
आंबीला असली तर आंबील पण दे.
गुळवणी कुठं आहे? पाण्याचे ग्लास पण
कुठे ग्लास ग्लास काढा.
आम्ही
एकदम एकदम आंबील नव्हती गुळवणी.
कुठं आहे?
ही काय आहे?
आणि ती मागणं काय घेऊन आली? आंबे. आता काय?
ती म्हणते ही
ते पाणी द्या, पाणी.
केळीचं ते तुकडा होती.
तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
निंदते सर्व भावे करावे, मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावी, मना नित्य बोलणे सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, घरी कामधेनू पुढे ताक मागे. बोला पुंडलिक वरद्यान विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की.
अगं नारळ कापड बसून ते देखी बड्डे हातात काढून त्याच्यावर.
पुढं पुढं जा, पुढं जा, पुढं जा पाठी.
उलटा झाला बाई. आम्ही चाय नारळात हळदी कुंकू लावायचं आणि मग हातात द्यायचं.
आता उठलं.
इकडे आणती म्हटलं गुलाबी मला आणि ही हिरवं घेतो. दोघीच भेटले त्याची.
तुझ्या नाही.
मी काढू काय? तुम्ही जेवा सकाळच्या.
या जेवा.
इधर भैया.
आपलं काय?
त्या बॉक्स का?
फुक.